नमस्कार मंडळींनो, आता दिवाळी आहे आणि दिवाळीमध्ये आपण शुभ कार्याची काही ना काही सुरुवात करतो. तर आमच्या फॅमिलीमध्ये, आपल्या सगळ्यांच्याच फॅमिलीमध्ये ॲड होते एक आपली नवीन गाडी. तर इकडे आपली गाडी आहे, सगळे आपले मंडळी आलेले आहे. तर पुण्यामधील बाणेर येथील टाटा शोरूम आहे आणि इथे आम्ही मंडळी आलेलो आहोत. तर हे बघा आपली गाडी, इकडे आपल्या मंडळींचं चाललेलं आहे, आपल्या गाडीला हार वगैरे घालायचे. इकडे माझी सोनू दिदी, बाबू दादा, अजून इकडं आपले दादाचे मंडळी आहे तिकडं आणि आतमध्ये पण बसलेले आहे, आले तिकडं. इकडे वनिता आलेली माझी जाऊबाई, आमचा प्रथमेश बाळ. इकडे अमोल, इकडे अमोल आहे माझा भाऊ, भाऊजाई स्वाती. इकडे चिल्ला पिल्ला चला अनुबाळ. तर सगळे मंडळी आम्ही आलेलो आहे, गाडी खरेदी केलेली आहे. काय वाटतंय अमोल मग?
छान छान, मस्त. असेच भरभराटी हो पुढे इन फ्युचर मध्ये पण नवीन नवीन गाड्या येऊ.
आता हा माझा भाऊ, ही भाऊजाई आहे, पाचे कंपनी. अक्का ते अजून आतमध्ये आहे, येतात आमचे नंदुबाई वगैरे सगळे मंडळी आलेलो आहे ते.
हा ते
आणि अशी छान दिवाळीच्या मुहूर्तावरती वनिता <laughs> आम्हाला सरप्राईज गिफ्ट दिलेलं आहे.
मस्त मुलांनी गिफ्ट दिलेलं आहे आम्हाला.
आणि आता आम्ही गावावरून सगळे मंडळी आलेलो आहे. सकाळी निघलो पण ट्रॉफिक इतकी होती का येता येता खूप सारा आम्हाला उशीर झालेला आहे.
हो, आणि आता इथून जाऊन मस्त गाडीची पूजा करायची, धनत्रयोदशी करायची.
<laughs> हा, धनत्रयोदशी आज आणि धनत्रयोदशीच्या मुहूर्तावरती आपण आता गाडीची खरेदी केलेली आहे. इकडे आमचा दादू आहे, माझा भाचा आहे मोठा. इकडे माझी भाचेसून अशी आहे पुढं भाचेसून, आमच्या अक्का, माझ्या नंदुबाई आहे मोठ्या, आमचे दादा माझे नंदू भाऊ, आमचे राजांना माझे दीर. तर आमचा दाद्या सांग बाळा कुठे राहतो, लंडन वरून आलेला आहे दिवाळीसाठी आमचा दाद्या. पिल्लू साई इकडे बघा.
हाय कर, हाय कर साई, हाय कर.
तर दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा द्या.
हॅपी दिवाळी.
हा, सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. चला मंडळींना आता चालली गाडीची वगैरे पूजा होईल आता थोड्या वेळात. खूप मोठं बाणेरमधील हे टाटा शोरूम आहे. तर हे बघा एकदम भव्य दिव्य असं मोठं आहे. आणि आज दिवाळीच्या मुहूर्तावरती खूप साऱ्या गाड्यांची खरेदी केलेली आहे. तर चला एक एक जण आलेला आहे आणि इकडे आपली सगळी मंडळी. तर आपले फोटोग्राफर देखील आलेले आहेत इकडे, गणेश भाऊ.
होल्ड सांगितल्यावरती करा, सांगितल्यावरती करा, होल्ड.
हा, दोन मिनिट. जे पाहिजे ते दे ना, चावी घेऊन आलाय पहिला. हा.
इकडं आता नारळ सगळे फोडलेले आहेत. आमचा बल्लू, अरे बल्लू आता पेढे वाटतोय, दादू वाटतोय. इकडे आमचे दादाचे मित्रमंडळी, वैभव काय म्हणतो बाळा, इकडे सागर, अं, हा साई दादा, इकडे अक्षय दादा, अनु दादू, बल्लू इकडे आण बाळा यांना पेढे. दिवाळीमध्ये छान असं पोरांचं गोड गोड तोंड झालं. अक्षय काय, अरे बोल की जरा.
काय बोलता? अक्षयने पेढा खाल्ल्यामुळे बोलत नाही आता.
हा का? आम्ही निघालेलो आहे घरी आणि घरी जाताना आता सगळ्यांना भूक लागलेली आहे. वक्रतुंड हॉटेल आहे, इथे आलेलो आहे सगळे आता आम्ही जेवणासाठी. आता आपले मंडळी चाललेले आहे सगळे आतमध्ये. तर चला.
आणि आता अवतार झालाय बघ.
<laughs> काय म्हणती, अवतार झालेला आहे.
अवतार झालाय म्हटलं आता.
तर चला काय काय आता जेवणामध्ये भाज्या वगैरे घेतोय, काय खातोय आपण जेवण बघूया. इकडे आपल्या मंडळींचं सगळ्यांचं चाललेलं आहे छानपैकी जेवण. आता श्रद्धा काय घेतलंय आपण भाजी?
शेवभाजी आणि पनीर.
पनीर, शेवभाजी आणि पनीर भाजी.